शिक्षणाचा जर्नी तुमचा जरा मला सांगा.
कॉम्प्युटर माळ्यावर
माळ्यावर टाकलेला म्हणजे तुम्ही गेम खेळायचं सारखं म्हणून टाकलेलं.
म्हणजे कधी ठरवलंस तू IIM करायचं असं?
खरं सांगू तर जॉब करून कंटाळा आला थोडा सगळे.
नमस्कार, Sonals kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या ब्लॉगचा विषय थोडा वेगळा आहे, एज्युकेशनल जर्नी, मुलांचा एज्युकेशनल जर्नी आज तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे. या आधीच एका ब्लॉगमध्ये मी होम टूर केलं होतं, त्यामध्ये मी बोलले होते की माझ्या मुलांनी म्हणजे निनादने IITमधून मास्टर्स केलं आहे आणि सोहमने IIMमधून मास्टर्स केलं. तर त्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्स होत्या की मुलांचा एज्युकेशनल जर्नी दाखवा, तर त्याबद्दल थोडंसं सांगणार आहे. तर मी सांगण्यापेक्षा सोहमच सांगेल. आज सोहम सांगेल त्याच्याबद्दल, निनादकडून आपण नंतर कधीतरी ऐकू. ते टफ असते एक्झाम ना, तर खूप आधीपासून प्रिपेअर करावं लागतं. तर त्यांनी ठरवलंच ग्रॅज्युएशन नंतर. निनाद आधी गेला IITमधून, IIT गुवाहाटीमध्ये त्याचं ॲडमिशन झालं. त्यानंतर 2 वर्षांनी सोहमच्या IIMमध्ये ॲडमिशन झालं. तो होता त्रिचीला, तामिळनाडूमध्ये. त्यांना काहीच गायडन्स नव्हता आमचा, म्हणजे IIT आणि IIMबद्दल इतकं काही आम्हालाही माहीत नव्हतं. नंतर त्यांनी ठरवलं की आपण पण असं करू शकतो
आणि त्या दृष्टीने प्रयत्न केला त्यांनी.
तर त्याच्यामध्ये ते सक्सेस मिळालं त्यांना. आणि आता मायक्रोसॉफ्ट आणि the Ben and कंपनीसारख्या वर्ल्ड फेमस टॉप लेवलच्या कंपनीजमध्ये ते आता जॉब करतात, जे त्यांना कॅम्पसमधूनच त्यांना मिळालं. मला असं वाटलं की इतरांनाही ते कळावं, म्हणजे तुमच्या मुलांनाही फायदा होऊ शकेल. 10वीनंतर त्यांनी सायन्स घेतलं होतं 11वी 12वीमध्ये, आणि 12वीनंतर त्यांनी काय केलं, कसं केलं ते सोहम आज तुम्हाला सांगेल. तर सुरुवात करूयात. तुझं सांग सोहम, एज्युकेशनल जर्नी तुझा 12वीच्या नंतरचा. तू आता IIM झालायस बरोबर? तर तुझं सांग जर्नी.
हा, ओके.
हां,
12वीत असताना माझा एक थॉट क्लिअर होता की इंजिनिअरिंग नाही केलं पाहिजे, कारण मला एवढा इंटरेस्ट पण नव्हता आणि बघून वाटायचं की जॉब मिळायला कदाचित डिफिकल्टी होऊ शकते आणि इंटरेस्ट पण नव्हता. तर त्या कॉलेजचं चांगला मम्मीने ऐकलं होतं, तर म्हणून त्या कॉलेजसाठी NMIMS मुंबईमध्ये जे आहे तिकडून, ते कारण प्रायव्हेट कॉलेज आहे तर त्याची स्वतःची वेगळी एक्झाम होती, तर ती क्लिअर केली.
ते NMIM. हां.
आणि B.Pharm plus MBA असा तो एक हायब्रिड कोर्स असतो, तो मी केलेला 5 वर्षाचा. तो कम्प्लीट केल्यानंतर
त्याच्यामधून तुझी डिग्रीचं नाव, डिग्री कुठली मिळाली तुला?
हा B.Pharm plus MBA, तर तो कम्प्लीट केल्यानंतर एक वर्ष मी जॉब कॅम्पस प्लेसमेंट झालेला माझं तिकडूनच NMIMS मधून, आणि एक वर्ष मग मी जॉब केला, फार्मा कंपनीमध्येच होता. एक वर्ष संपता संपता असं जरा म्हणजे दादाचं पण तेव्हा IIT मध्ये झालेलं आणि मला पण त्या जो मी जॉब करत होतो त्याच्यात वाटत होतं की मी अजून बेटर करू शकतो, जे मला वाटलं की मी अजून पुढे जाऊ शकतो आणि पुढे जायला जरा असा फास्टर वे, म्हणजे असं जॉब करून करूनही जाऊ शकतो, बट एक फास्टर वे असतो की तुम्ही IIT किंवा IIM मधून डिग्री घेतली किंवा म्हणजे चांगल्या कॉलेजमधून कुठच्याही डिग्री घेतली.
हां.
तर एक वर्ष जेव्हा मला जॉबचा कम्प्लीट व्हायला आलेला तेव्हा मी म्हणून MBA करायचं ठरवलेलं परत.
तर त्याच्यासाठी मेनली तरी कॅट म्हणून एक एक्झाम असते, जी IIMच कंडक्ट करतात.
हां.
हां,
IIM मधून MBA करायचं असेल तर कॅटची एक्झाम द्यायला पाहिजे, बरोबर ना?
येस, हां, IIMs मधून करायचं किंवा अजून IITs मधून पण काही IITs पण ऑफर करतात MBAची Degree, त्याच्यासाठी पण कॅट मधूनच जाऊ शकतो.
हां. MBA.
महाराष्ट्रातल्या मुलांना एक CET म्हणून पण एक एक्झाम होते, त्याच्यातनं पण काही चांगले कॉलेजेस आहेत त्याच्यात.
त्याच्यात फक्त महाराष्ट्रातलेच कॉलेज मिळतात.
म्हणजे मला पण एकदम नक्की नाही माहिती, कारण मी ती एक्झाम दिली नव्हती, बट जेवढं मला माहिती आहे I think 90-95% seats ज्या असतात त्या महाराष्ट्र डोमिसाइल्ड कॅन्डिडेटसाठी असतात.
हम्म. अच्छा. ओके.
तर ती आणि चांगले म्हणजे JBIMS जसं एक चांगलं कॉलेज आहे, त्याचं ॲडमिशन या CET exam through होतं.
हम्म. हां.
तर म्हणजे मी कॅटचं प्रिपरेशन पण माझं 3 महिने, कारण मी जेव्हा ठरवलेलं कॅट द्यायचं आणि एक्झाम नोव्हेंबरच्या अराउंड होते, तर जास्त टाइम होता, 3 महिने, 3 महिने होते, तर त्या ड्युरेशनमध्ये मी प्रिपेअर केलं. आणि मग कॅटची एक्झाम दिल्यानंतर तुमच्या कॅटच्या स्कोर आणि अजून पण काही हे असतात, जसं तुम्ही 12वीत कुठची डिग्री केलेली, म्हणजे नॉन इंजिनियर कॅन्डिडेट्सना एक बेनिफिट असतो काही कॉलेजेसमध्ये.
अच्छा.
अजून पण काही फॅक्टर्स असतात, म्हणजे 10चे मार्क, 12चे मार्क वगैरे वगैरे, या बेसिसवरती तुम्हाला एक इंटरव्ह्यूचा कॉल येऊ शकतो.
हम्म.
सगळे जर तुमचे चांगले असतील तर इंटरव्ह्यू कसा गेला त्याच्यावरती मार्क भेटले जातात आणि मग सगळे सम करून मग ते फायनल रिझल्ट हे होतो.
हम्म. हो.
तसं माझं IIM Trichy हे तमिळनाडूमध्ये तिकडे.
हं. तुझं 5 IIM मध्ये तुझं सिलेक्शन झालेलं, बरोबर ना?
नाही, 5 नाही, माझं मे बी 12 का 14 असं काहीतरी असतील, त्याच्यामध्ये माझं झालेलं.
हम्म. हां. त्याच्यातून तू सिलेक्ट करायचं होतं तुला,
हां, टोटल 20 IIMs आहेत. ह्याच्यातल्या माझे जे 12 मध्ये झालेलं, तर मी IIM Trichy सिलेक्ट केलं.
निवडलंस. सिलेक्ट.
त्याच्या फर्स्ट इयरच्या एंडला, म्हणजे जो समर वेकेशन जे असतो तेव्हा एक इंटर्नशिप करायची असते कुठच्याही कंपनी.
हम्म.
त्याचे प्लेसमेंट पण कॅम्पसमधूनच होतात, कंपन्या कॅम्पसवरती येतात इंटर्नशिपसाठी.
हां. हां.
आणि मग जर तुमचा परफॉर्मन्स त्यांना आवडला तिकडे जिकडे तुम्ही हे केलं, तर ते लोक एक PPO offer, pre placement offer ज्याला म्हणतात, ते ऑफर करतात.
हम्म.
म्हणजे जे माझ्या केसमध्ये झालेलं, म्हणजे मला सेकंड इयरमध्ये जाऊन मला इंटरव्ह्यू द्यायला नाही लागलेला, कारण म्हणजे मी जे इंटर्नशिपमध्ये जिकडे काम केलं त्यांना माझा परफॉर्मन्स आवडलेला आणि मलाही तिकडे काम करायला आवडलेलं, म्हणून मग मला जिकडे मी इंटर्नशिप केली तिकडे जॉब ला ऑफर केलं.
हम्म. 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 म्हणजे
हा, कॅम्पसमधनंच प्लेसमेंट झालं.
कॅम्पसमधूनच तुला पण जॉब मिळाला, बरोबर ना?
हा,
आणि तुझा डिग्री कुठली मिळाली तुला? IIM मधून मास्टर्स, आणि तिथूनच तुला कॅम्पसमधून जॉब पण offer झाला.
हा, post graduate diploma in management.
हम्म.
Yes. हा हा, आणि तिकडून जॉब.
ओके. जॉब मिळाला आणि आता तू सध्या तिथेच जॉब आहे तुझा चालू आहे, बरोबर ना?
Yes, I am employed.
हां.
मेन म्हणजे काय सांगायचंय आपल्याला की असं काय पहिल्यापासून जर प्रिपेअर जरी नाही केलेलं असेल, ग्रॅज्युएशन नंतर जरी ठरवलं तरी प्रयत्न करून तुम्हाला IIT किंवा IIM सारख्या टॉप लेवलच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जाऊ शकता. नंतर जरी तुम्ही प्रयत्न केले तरी तुम्ही जाऊ शकता.
येस.
आणखी काय सांगायचंय तुम्हाला?
म्हणजे थोडं नंतरही तुम्हाला इंटरेस्ट घ्यायला पाहिजे, एफर्ट टाकले पाहिजे, मग होऊ शकतं. म्हणजे पुढेही अपॉर्च्युनिटीज आहेत.
आणि अभ्यास सोडून एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज पण ज्या केल्या असतात त्याचाही खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे.
हा, येस. एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आणि त्यातूनही बरंच काही शिकण्यासारखं असतं. आणि म्हणजे जॉबसाठी नुसतं मार्क्स आणि अभ्यास नाही, पण एस्पेशली फायनल राऊंड जेव्हा इंटरव्ह्यू असतात जनरली, म्हणजे interview is the last round, तर त्या जागेवरती खूप जास्त म्हणजे तुम्हाला बेनिफिट करून जातं ते, म्हणजे तुम्हाला डिफरन्शिएट करतं फ्रॉम the crowd.